राज्य निवडणूक आयोगाने 2025 साठीचा सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम जाहीर केला असून या पार्श्वभूमीवर धुळे जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. यानुसार जिल्ह्यातील शिरपूर, वरवाडे, दोंडाईचा, वरवाडे व पिंपळनेर या तीन नगरपरिषदा आणि शिंदखेडा नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांसाठी एकूण 1,57,591 मतदार मतदानाचा हक्क बजावणार असून त्यासाठी एकूण 183 मतदान केंद्रे निश्चित करण्यात आली आहेत. निवडणूक कार्यक्रमानुसार 4 नोव्हेंबर 2025 पासून संबंधित कार्यक्षेत्रात आदर्श आचारसंहिता लागू झाली असून ती 3 डिसेंबर 2025 रोजी निकाल लागेपर्यंत कायम राहील. या काळात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी शस्त्रे जमा करणे, दारूबंदीची अंमलबजावणी करणे यांसारखी पावले प्रशासनामार्फत उचलली जात आहेत. तसेच पेड न्यूज आणि इलेक्ट्रॉनिक माध्यमांतील जाहिरातींवर लक्ष ठेवण्यासाठी माध्यम प्रमाणन व संनियंत्रण समिती स्थापन करण्यात आली आहे. निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी सर्व राजकीय पक्ष आणि नागरिकांनी सहकार्य करावे, असे आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केले आहे.
धुळे जिल्ह्यात तीन नगर परिषद आणि एक नगरपंचायतमध्ये इलेक्शन कंडक्ट होणार आहे. त्यामध्ये शिरपूर वरवाडे, दोंडाईचा वरवाडे, पिंपळनेर या नगर परिषद आणि सिंदखेडा या नगरपंचायतमध्ये सार्वत्रिक निवडणुका प्रस्तावित आहेत. याचा जो अधिसूचना आहे ती 6/11/2025ला जाहीर करण्यात आली आहे आणि या निवडणुकांमध्ये 1,57,591 एवढे लोक मतदान करणार आहेत. त्यापैकी 78,014 ही स्त्री मतदारांची संख्या आहे आणि 79,576 एवढी पुरुष मतदार संख्या आहे. आपल्याकडे 183 मतदार केंद्र आहेत आणि 4/11/2025 रोजी सायंकाळी 4 वाजेपासून मॉडेल कोड जे आहे ते इनॅक्ट झालेलं आहे आणि सर्वांनी मॉडेल कोडची काटेकोरपणे पालन करावं ही सर्वांना विनंती.